थंडी खूप वाढलेली आहे, त्याचबरोबर थंडीमध्ये शरीराला उष्णता देणारे आणि त्याचबरोबर कंबरदुखी, पाठदुखी आणि गुडघेदुखी एकदम गुणकारी आणि एकदम फायदेशीर असा आजचा आपला पदार्थ आहे. तर कढईमध्ये मी साधारणतः 4 चमचे तूप टाकून घेतलं, 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकून परत याला चांगलं व्यवस्थितपणे मिक्स केलं. अधूनमधून परत यामध्ये थोडं थोडं तूप घालायचं. तरी तुम्ही 1 वाटी तुपाचा वापर केला आहे. यामध्ये तुम्ही थोडासा डिंक पण तळून टाकू शकता, कारण डिंकामुळे सुद्धा याला चव छान येते, पण इथे मी डिंकाचा वापर केला नाही. अधूनमधून तूप चांगलं टाकून इथे मी चांगलं असं लालसर होईपर्यंत, असा खमंग सुवास येईपर्यंत भाजून घेतलं. यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ इथे मी किसून टाकून घेतला. किसून टाकूनच गूळ यामध्ये घाला, डायरेक्ट फोडून टाकला तर ते लवकर विरघळणार नाही. गॅस बंद करायचा आणि नंतरच गूळ त्यामध्ये घालायचा आणि चांगला मिक्स करायचं. चांगला मिक्स झाला की तूप लावलेल्या एका ताटामध्ये सगळं हे सेट करायचं. चांगलं व्यवस्थितपणे सेट झालं की वरतून थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आणि चांगलं याला थंड करून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतर याच्या वड्या पाडून घ्यायच्या. थोडंसं कोमट असताना पाडल्या तरी चालतात. मस्तपैकी खुसखुशीत इथे आपली gulpapadi बनवून तयार आहे.